पालम तालुक्यातील पेठशिवणी येथील परिस्पर्श फाउंडेशनच्या वतीने 10वी व 12वी या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडलाय.
पालम तालुक्यातील पेठशिवणी येथील श्री बसवेश्वर विद्यालय या ठिकाणी इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि 2023-24 मध्ये शासकीय निमशासकीय सेवेत समाविष्ट झालेल्या बांधवांचा सत्कार समारंभ परिस्पर्श फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबुराव करंजे, संस्थापक अध्यक्ष बसवेश्वर विद्यालय पेठशिवणी, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पालम तालुका कृषी अधिकारी आबासाहेब देशमुख, पालम SBI शाखा प्रबंधक राहुल चिकुर्डेकर, माधवराव पाटील महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर धोंडीराम गडगिळे आदी उपस्थित होते. तर कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. त्यानंतर दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी प्रास्ताविक दीपक जोशी यांनी केलं. दरम्यान सत्कारार्थींचा सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमादरम्यान प्रमुख पाहुणे आबासाहेब देशमुख यांनी मार्गदर्शन करताना स्पर्धा परीक्षा म्हणजे काय, त्यासाठीची तयारी, मेहनत, जिद्द, चिकाटी आणि आपली परिस्थिती व ॲग्रिकल्चर यावर सखोल मार्गदर्शन केलं. तर राहुल चिकुर्डेकर यांनी बँकिंग क्षेत्रातील करिअरचा वाटा या विषयावर सखोल मार्गदर्शन केलं. तर प्राध्यापक डॉक्टर धोंडीराम गडगिळे यांनी सायन्स, मेडिकल, नीट आणि करिअरबाबत विशेष मोलाचं मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी पेठशिवणी नगरीतील शैक्षणिक आवड असणारे सर्व शिक्षणप्रेमी तसेच पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. यावेळी आभार प्रदर्शन संजय झुरुळे यांनी केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मन्मथ बर्डे यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिसस्पर्श फाउंडेशनचे सर्व संचालक तसेच विद्यालयाचे प्रशांत करंजे, शिवहार वाडेवाले, मन्मथ बर्डे, गोपीनाथ शिंगारे, दीपक जोशी, साईनाथ करंजे, विजयानंद स्वामी, दत्ता डोके, गणेश शेटे, पांडुरंग गोदे आदींनी मेहनत घेतली. प्रतिनिधी अंकुश वाघमारे, news today 24, Palam, Parbhani.